नमस्कार मी आज तालुका भिवंडी दुगाड फाटा गदरेजवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी एक बडोदा एक्सप्रेसचं रस्त्याचं चा, काम चालू असताना एक आद इथं आदिवासी कातकरी समाजाची लोक अचानक यांना एका दुसऱ्याच्या जमिनीमधून त्याला आणून सोडलेले आहे आपण त्यांच्याशी थोडं बातचीत करूया दादा आपलं आपल्याला आपली काय समस्या नेमका आपल्याला इथं दिवस किती झाले इथं मला इथं दिवस पंचवीस दिवस झाले अच्छा आणि मला कुठेतरी सरकारने न्याय मिळवून द्यावा अशी माझी अपेक्षा आहे मग तुम्हाला काय सरकारने पेपर वगैरे मागले होते का तुम्हाला नोटीस वगैरे मग कोणी सरपंच वर किंवा पोलीस पाटील किंवा प्रांत वगैरे इथे आले होते का तुम्हाला आणि तुमचं किती असं कुटुंब तुमचं आहेत की चार कुटुंब इथं अच्छा मग तुमचं काय म्हणणं आहे सरकारला तुम्हाला काय विनंती करायची आहे आम्हाला फक्त कुठेतरी जागा घेऊन आणि ते कुठ जागा घेऊन आणि आम्हाला राहण्याची सोय करून द्यावावी तिथे सगळ्या सोयी आम्हाला उपलब्ध पाहिजेत तुम्हाला रेशन कार्ड वगैरे आहे का रेशन कार्ड वगैरे रेशन तुम्हाला भेटतं हो रेशन भेटतो आम्हाला आणि असं तुम्हाला उन्हाचं वगैरे आता मुलं तुम्ही शाळेत जातात की नाही शाळेत वगैरे मुलं इथून लांब पडते सगळं जायला मग तुम्ही स्वतः सरकारकडे काय कसं तुमचं जर सरकारने जर तुमचं पुनर्वसन ऐकलं तर तुम्ही पुढे काय करणार आम्ही पुढे जातच राहणार तुम्हाला म्हणजे काहीही नोटीस दिली त्यांनी नाही नोटीस मला काही आलेली नाही तोडली नाही काही तोड आले नाही नोटीस बिटीस काही नाही आम्हाला आले तर आता तुम्ही संसार तुम्हाला तुम्ही का काय तुमची परिस्थिती आहे आता सध्या आपण बघू शकता की ठिकाणी त्यांनी गॅस वगैरे ठेवलेले आहेत आणि ते उघड्यावरती स्वयंपाक करून आलेले आहेत दादा तुमचं नाव काय तुमच्या गावाचं नाव काय तुम्ही इथे कधी पैसे बसवले आहेत मला पंचवीस दिवस झालेले पंचवीस दिवस टक्के टाकला साहेबांनी मला त्यांची घर घालता पण मला नोटीस माझ्याजवळ पोलिसांनी इथं हाकून आवडले डायरेक्ट पोलिस आहेत डायरेक्ट इथं बिडार भरलेला आहे माझा समोर पोलीस होत दावा पाला दावा काय काय तो माझा सामान आहे बघा लाकडं बिकडं माझे आहेत माझे पत्र ते आमचे आहेत बाकी काय तुम्हाला घरकुल वगैरे सासनाने दिली की नाही घरकुल वगैरे तुम्हाला घरकुल बिल्कुल काही आले नाही काहीच नाही घरकुल काहीच नाही आलेले तुम्ही आदिम समाजाचे पडता का मला कुठला काही आलेलंच नाही मग काही कधी संघटनेवर आले तुम्हाला भेटायला संघटना वगैरे कोण नाही संघटना वाले इथे पण तिकडे जाते मित्र कोणी नाही आलेले अच्छा मग तुम्हाला पैसे वगैरे दिले सासनाने काही थोडेफार तरी ठिकाने नाही नाही काही नाही दिले काय दिले लोकांना तारपत भेटले आम्हाला काही भेटले नाही आणि तुम्ही शाळेत जाता की नाही मग कुठ शाळेत मी शाळेतच जात नाही आता मग आता तुम्ही मुलं या आता तुमचा संसार उघड्यावरती टाकलेला आहे वडिलांना मग तुम्ही आता शाळेसाठी सरकारला काय विनंती करणार आम्हाला आम्हाला जागा भेटा पाहिजे गर्भ गर्भ पाहिजे आम्हाला जागा रंगण्याची सोय झाल्या पाहिजे बस काही नाही रडण्यासाठी आम्हाला सोय झाल्या पाहिजे हे लोक दादा तुमचं नाव काय किशोर किशोर तुम्ही तुम्हाला दिवस झाले किती इथे तर जवळजवळ मला चाळीस पंचेचाळीस हो वर्ष झाले दिवस किती झाले मित्रांनो इथे राहून तुम्हाला पंचवीस दिवस झाले अच्छा अच्छा आल्यापासून एक बरोबर इथून आम्हाला कोणी काही बोलतो आम्ही पण आम्हाला कोणी काही दाद देत नाही प्रांत मॅडम तुम्हाला भेटायला ती काय कुठे काही कसं कागदावर तुम्ही मागितलं कोणीच नाही तुम्हाला पाटील आला नाही सरपंच नाही आला कोण नाही आला मोबाईल तुम्हाला दिला साथ नाही की नाही मी मी दोन वक्त फिरलो होतो त्याच्या मग तरी मला सरपंचांनी काय साथ दिली नाही तुम्हाला मोबाईल दिला साथ नाही की नाही नाही नोटीस वगैरे दिली होती काय नाही दिला आम्हाला काय दिलं नाही दिला नाही माझा तुमच्यावर असा अन्याय झालेला आहे तर तुम्ही सरकारला तुम्ही काय विनंती करणार दुसरा काही नको आम्हाला भेटल्या पाहिजे घरकुल वगैरे भेटले होते का घरकुल वगैरे नाही मला पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या अगोदर भेटलं होतं कोणाला भेटले होते तुम्हाला भेटले होते तुम्हाला भेटले होते तर आता वह तुमचं घर तोडलेलं आहे हा तोडलेलं आहे आपण बघू शकता की यांचा आज संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि उद्यावरती लोक ही गेल्या पंचवीस दिवसापासून ही लोक राहत आहेत पण दुगाड ग्रामपंचायत गजऱ्याची वाडी इथे चार कुटुंब बेघर झालेले आहेत खरोखर त्यांना सरकारक एकच विनंती आहे का, का त्यांना जागा त्यांना राहण्यासाठी द्यावी ही विनंती आहे माझी कारण कोणी त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांचे आज पोर पूर्ण शिक्षण बेघर झालेले आहेत आणि खरोखर त्यांचं कुटुंब पूर्ण विस्तरलेलं आहे तर मला एकच विनंती आहे सरकारकडून का यांना रिटर्न एकी जागा जाग्यावरती आली पाहिजेत यांचं पुनर्वसन झालं पाहिजे <coughs> ताई तुम्ही आज जमीन मालक आहे तुमच्या अचानकच लोकांना इथं आणून तुमच्या जमीन सोडलेलं आहे तुमचं काय म्हणणं आहे माझं म्हणणं असं आहे की ही गावच्या आम्हाला न साहेबांनी ठेवले मग तुम्हाला काय त्याने नोटीस वर दिली होती का तुम्हाला कळवलं होतं तुम्हाला नाही माझं तुम्ही सरकारला काय सांगणार आता सर माझं हेच म्हणणं आहे की लवकरात लवकर सरकारने सरकारने यांच्या घरात म्हणजे जागेची सोय करावी